ओम श्री गणेशाय नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पती पंचैतानि स्मरनित्यं वेदवाणी प्रवर्तते। सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणी। विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। गणेश प्रिया योगिराजा समर्था महातापसी पूर्णवाद प्रणेता तया पावना पौर्णिमा पूर्णचंद्रा। नमस्कार माझा सद्गुरु रामचंद्रा। श्री गणेश नमः। ग्रंथ गणेशपुराण खंड पहिला उपासनाकांड अध्याय दुसरा राजदुःख वर्णन। ओम श्री गणेशाय नमः। नमो भृशुंडी वरदासी भावे गरिंद्रे करासी मन दिदले करदासी सिद्धिदासी जयाच्या। सौराष्ट्र देशी देवनगर तेथे सोमकांत नृपवरा नभमंडळी जेवी दिवाकरा पृथ्वीवर तेवी विराजे काळे करुनिया तयासी गळीत कुष्ठ झाला अंगासी जन्मांतरीच्या दुष्कृत्यासी फळदुःखासी आले पै धर्मशील राजा परमा परिविपाका आले पूर्वकर्म जे जे केले अशुभधम भोगिल्या विन सुटेना। ज्या ज्या अवस्थेचा ठाई जे जे कर्म आचरे काही ते भोगिल्या विना ना पाही प्राणी काही केल्या सुटेना। ऐसी कर्म बाधा दारुणा अनंत योनीचे हेच कारण सुख दुःखाचे भाने लागे खाणे कर्मेची एक नेणुनी कर्म करीते एक जाणूनी आंधळे होते कर्म करिता न विचारिते पाप पुण्यार्थी सर्वदा। जैसे बचनागाचे सेवन किंचित मधुर लागे दान शेखी करी प्राणहनन तेवे दारुण कर्म गय कर्मे मानव गुंतले किती पावते झाले दुःख संपदे यक्ष राक्षस देवयाते क्षितिपत्ती अनंत कर्म न सोडी इंद्रांसी सहस्त्रभंगे झाले त्यासी क्षयवृद्धी पडली लागली चंद्रासी पडले ऋषी आवर्ते आधीच प्राणी अज्ञान वरी श्रुतीफळ अशिदावी लया लागुना करो मग करो द्यावे धर्मा कर्माचरण ते बीजारोपण जन्मांतरा पुण्य पाप बीजारोपण तेने देह वृक्ष होय संपन्न सुख दुःख फळे परिपूर्ण दाटे गुण संबंधेचे ते ते सुख भोग लागे गोडा दुःख भोगिता वाट्या वगडा परिते भोगल्या विना काबाडा न सुटे प्रचंड कल्पांती अगाज्ञानी ही जरी झाला तरी भोग न सोडी देहाला मग तो भोगनी सारी कर्माला क्रिया मनाला न करी पुढे असो या परिज्ञानी कर्मपाकाते क्षाळोनी मुक्त झाला जिनीवनी जनीवनी अज्ञान बंधनी पडला गे म्हणून कर्म पूर्व कर्म विपाकाचा भोग भोगणे लागला साचा सोमकांतासी दुःखाचा सागर पुढे ओढवला. मग त्या दुःखे विमग्न क्रिमी जळ जळचरे दारुणा नानाक्षते समकीर्ण श्रवण जान चहूकडे त्या दुःखार्णवी प्लव पागे परी आश्रय तया न लागे पूर्व कर्माची ऐसी सोये नाही उपाय जोडले. मग भृंग भुजंगाचे दशां दंशापरी वेदना येताची भारी तेने तळमळे भूमंडळी सौख्य दुरी गंतरले वर्षांकाळी पाचरे गिरीवर तैसे पुय शोणितवान शरीर क्रिमी तोडिता पार दुःख साचर अनुभवी यक्ष्मा रोगाती दारुण त्याने आकर्षिला नृपजाना अस्थि शेष आणि प्राण राहिले जाण तया देही सर्व इंद्रिये रोगे दाटिली जैसे दुष्टग्रहाची मांदी मिळाली हिम्मत समरणाची एकाळी ढिवारी जाळी विस्तारिली तेवी सोमकांतासी झाले ते दुःख न बोलवे बोले राय मन रो दुनिया पाचरले प्रधाना ते वहिले ते काळी अनुताप झाला देही संताप वाटला हृदयी राज्यरूप धिक्कार पाही बळ जीवित धनादे धिक्कारुनिया पाचांसी म्हणे कोण्या कर्म बीजे व्यसनासी पावलो आता दुःख वर्णासी तारावयासी उपाय न दिसे कांती करुणी सोम जिंकला म्हणून सोमकांत मंदी मजला साधूजनाचा प्रतिपाळ केला दिले दिनाला अन्नवस्त्र श्रोती आणि संन्यासी याची सेवा केली अहर्निशी पुत्रवत पाळले प्रजासी परचक्रासी वारुणा आपलिया बाणे करुणा घोरशत्रूचे केले कंदना स्ववयस्यवर्तिनी जाना केली अवनी सामर्थ्य मत्स्यक सम्यक आराधिला देव जो परमात्मा सदाशिव काया वाचे मनोभाव चरणी सर्व दृढ ठेविला चित्ता स्वीकार करिता दृष्ट संग त्याजिला तत्वता जो नाना वर्ती घातिला भव्यथा वाढवितो त्या दुष्ट संगे करुणा दुःख पावले बहुत जन नान्यावस्ने घोर पतन पावले जन दुःखार्णवी म्हणून त्या लिगातो समागम केले सर्वदा सत्कर्म नाही आचरला धर्म दुष्टकाम धरुणी चित्ती पूर्वे इष्टगंधाचे लेपना कर्पूर कस्तुरी चंदन शरीरी करता ऊर्ध्वर्तन वास जाये जाण दिगांधी म्या मतकलयावर आता दुर्गंध सुटला तत्वता तरी जीविता हे माझे व्रता न राखे सर्वथा नगरिया तरी तुमचे आज्ञे करुण वनास करीन मी गमन हे मग कंठ माझा नंदन राज्याभिषेचन करा तया तो बुद्धी पराक्रम संयुक्त महाबळी बुद्धिमंद राज्यशासना प्रशस्त मानला सूत माझ्या मना आता मी आपल्या मुखासी न दाखवी सहसा लोकासी राजद्वारा जीवितासी लक्ष्मी मानसी आवडेना जो पदार्थ सुखावह तो तो वाटते दुःख समूह आता स्वहित करावया निस्संदेह सोडून देह गेह जाईन ऐसे बोलता वचन दुःख दाटले अंतःकरण भीमी मूर्छना येऊन पडला पोहणे तरु जैसा पूय शोणित पाझर घर्मे व्यापले शरीर राजा पडल्या पृथ्वीवर कोल्हाळ थोर मांडला अमित योषिता नागरिक लोक मिळाले सकळीक एक क्षण एक दारुण शोक करुणी नावेक राहिले वस्त्रे करुणी शीतळ रायावरी घाले ती अनिळ नाना औषधे उतावेळ अविकळ करती जी मंत्री मंत्र प्रयोगाते करुणी सचेतन रायाते बैसुनी मग तयाते अमात्य बोलते झाले पै तुझ्या प्रसादे करुण मृदू अस्तारणी शयन अमृतान्नाचे आसन सुगंध चर्चन सर्वांची, अनर्घ्य रत्नाचे अलंकार, दिव्यांबरी शोभिले अपार, गायन करती गंधर्व किन्नर, सदा नृत्य अप्सराचे, सकळ समृद्धी घरी, आनंद नांदो सहपरिवारी, भोग भोगिले नाना परे, जे जे अमरी भोगावे, महामंडळीचे जन, त्यासी नाही दृश्यमान, ते भोग भोगिले संपूर्ण, कृपे करून तुझी ये, तरी आम्हा तू सांडून जासी, आणि नगरी वास करा म्हणजे, परेश शोग्न न हो निश्चयसी, सहावयासी वियोग तुझा, राज्य करो तुझा कुमार, जो करता शत्रू संहार, सेना देश भंडार, करो व्यापार सर्वघे, सांडोनी सुखाची या राशी, समागमे यौवनासी, ऐसे बोलून या नृपयासी, निवांतेसी राहिले. सुधर्मा म्हणे राया, वना येईन सेवा करावया, मज त्यागुण जावया, योग्य नव्हे सर्वथा. त्यावरी बोले सोमकांत, तू नगरी राहे प्रसृत, हेमकंठ तुझा सुत, त्यासहित राज्य करी, सुखदुःखाचा भोगता, दुसरा नाही वो सर्वता, जो जैसे कर्म करता तो ते भोगता तैसेची, या लागी मी आचरलो दुष्कृत्य, तैसे मी भोगीन सत्य, वना जाईन निश्चित, दुःखम बुदित तरावया. नृपवचने राज्यपत्नी विकळ झाली तये क्षणी, मग मने राया लागुनी, जळावीन मीन तैसे ते, भ्रतार संगे भोग नाना, प्रशस्ती पवित्रतेची जाना, तुम्ही गेलिया वरवना, कोण प्राण ठेव पाहे, कोणासी शरीराची चाड, काय विषय वाटती गोड, हे सकळ वाटे द्वाड, पूर्वी कोड माझे तू, भ्रतार त्यागुनी राहती, त्या अधमा स्त्रिया बोली जेती, नाना तीर्थाटने करते, पती त्यागिती देशांतरी, भ्रतरा विन विषय सेवन, तेने होय अधपतन, पतीसी देता कठोर वचन, दुःख दारुण पावे ते, स्त्रियांसी भ्रतार दैवव्रत, जो का दाता अपरमित, पिता पुत्र हे नेमस्त, भोग देत स्त्रियांसी, म्हणून इहलोकी सेवन, परलोकी सहगमन, स्त्रियासी भ्रताराविन गती अन असेना, नैसे मुनी आणि शास्त्रे बोलते, म्हणून चरणासी केली विनंती, तरी ते धरुणी चित्ती, आज्ञा मज प्रती करावी, सुधर्मा बोलून राहिली. मग हेमकंठे विनंती केली, जोडोनी या बुद्धांजळी, शोकांकुळित होनी, विनीत होनी आता, म्हणे राज्य न लगे हे मज आता, तुझ वाचून या कांता, सौख्य सर्वथा नावडे, सर्वाहून प्रिय प्राण, तरी याविषयी झालो उद्विग्न, कोण येतसे धर्मान, तुझ वाचून नृपवर्या, चुंबक जवळी नसता, लोह न चळे तत्वता, तैसी तुझ विन कर्तव्यता, मज सर्वथा गणेना, स्नेहाविन दीप जैसा, प्राणाविन देहदशा, की चंद्राहीन आकाशा, शोभा सहसा न कयची, तैसा तुझविन धर्म पाळक, मी राहो न शके बाळक, न लगे मज राज्य सुख, नाना कौतुकदायक ही. ऐसे अमात्य पत्नी नंदन, याचे वचनामृतपान, ऐकून या राजा आपण, बोले वचन पुत्रा ते, म्हणे पुत्रा धर्माचारी, वाक्य माझे अंगीकारी, हृदय शैल्या निवारी, वनांतरी जावया, वर्तमानी माता पितर, तव वचनी असावे सादर, पंचत्व पावलिया संवत्सर, श्राद्ध करावे श्रद्धेने, प्रत्याब्दी श्राद्ध करावे, एक वेळे गैसी जावे, विष्णुपदी समर्पावे, पिंडे भावे पितरार्थ. ऐसा जो पुत्र करी तो नरकापासून उद्धरी, पुत्र म्हणावा लोकोत्तरी. या संसारी पुत्र तो धर्मशास्त्राचे अवलोकन, जैसे दीप कीजे गृह शोधन, आपल्या कर्तव्या जाणून स्वधर्माचरण करावे. मी कोण्या वर्णी कोण्या श्रमी, शास्त्रामते काय नेमी, हे पाहून या स्वधर्मी व्रत निष्कामी असावे. नगा स्वधर्म जरी कठीण, आचरता आले जरी मरण, तरी तेची श्रेय संपन्न. भय जाण इतरांचे, परधर्म जरी गोड दिसे, तेने अनर्थ पुढे असे. त्याला याला गुणी त्या गुणी तो अशेषे, स्वधर्म वेशे वर्तावे. नगा आपले स्वधर्माचरण करुणी ईश्वरी अर्पण केलिया ब्रह्म संपन्न, होय सदन सांडिता गृही संपाडलिया निदान. का करावे देशातन, तैसे करता स्वधर्माचरण, अन्य साधन न लगे त्या. ऐसा स्वधर्म निष्ठ झाला, त्याने शरण के जावे गुरुला, आत्मा अनात्म विवेकाला, अर्चनी पदाला पुसावे. अनन्य करता सेवन, गुरु सांगते तत्वज्ञान, तया ज्ञाने आपण आपण ओळखून सुखे घासावे. तत्वज्ञ झालियावरी नीती जाणावी संसारी, न वर्तावे अव्यवहारी. जे लोकोत्तरी निंदा दिसे, आपण तत्व जाणितले, मग ब्राह्म्य कर्म उपेक्षिले, तरी जे तरी इतर जन दाखविले, होईल अमंगळत्व. गुळ उकरडा पडिला, तो गोडी येऊन नाही झाला, परिशुचित मंदी दयाला, त्या गेला हो अमंगळत्वे, त्या गेला हो अमंगळत्वे. म्हणून नीती मागे वर्तावे, स्वधर्माते न टाकावे, आत्मसुख भोगावे, अंतर्भावे गापल्या. अगा धनाढ्य जो झाला, तो गोप्य करी धनाला, मग तो ठेवा आपला, होय लाभला सर्व काळी. या परी जो आत्मज्ञानी, तो आत्मा देखील ज्ञानी वनी, विषम भाग त्यागुनी, आत्मदर्शने सादर. जे जे देखे भूत, ते ते भावी भगवंत, स्फुल्लिंगाग्नी समस्त, धारानंद मेघाजा, नाना वृक्ष एकवन, तरंग ह्यमना हलावे जीवन, अवयव ते शरीर दान, तत्वे चिध्वन नानात्वे, स्वगत स्वजाती विजाती भेद, त्या गुणी आत्मा पाहावा अभेद, पहिल्याचा वर्मभेद सांगेन प्रसिद्ध यावरे. सुख दुःख होय आपणासी, तैसे जाणून सर्व जीवासी, दुःखे नेना नेदावे कवनासी, सुखे सर्वांसी तोषावे. अब्रह्मस्तंभ पर्यंत जे जे असे भूतजात, त्यासी काया वाया चित्त, यथा सामर्थ्य तोषवावे. सांग देखुनी सोंग देखुनी वस्त्रे दिली, ती सोंग धरी त्या ते पावली, ते विभूती तोषविली, ती पूजा केली भगवंता. ऐसा जया कुळपुत्र झाला, त्याने पित्राचा उद्धार केला, पुत्रवान तया पित्याला. ऐसे बोलल्या लोकिया, तरी माझ्या आज्ञे करून राज्य करी अनुद्विग्न, अमात्ययुक्त शासन करी सर्व जनाचे, पुत्रवत प्रजापालन करी देश संरक्षण, परचक्रामर्दन करुणी जन रक्षावे. पत्नी सुधर्मा सहित मी अत्यंत जो गहिर्वित, गळित कुष्टी दुःखित, त्यागोती समस्त जाईन वना. सूत म्हणे मुनीश्वरासी, परी सोमकांत सुपुत्रोपदेशी, ज्याच्या श्रवण मात्रे पातकासी तात्काळेसी पळ सुटे. हे धर्मरहस्य कथा जाणवी पुण्यसरिता, श्रवण मज्जन करिता दोष सर्वथा न राहती. पुढील अध्यायी निरूपण राजा करील आचार कथन, तेने बोधिल स्वनंदन, ते करावे श्रवणाती गोड. नित्य निरंजन दास विनवी श्रोतया संतास, तुमच्या दाने कथेस येईल रस सर्वस्वे. इति श्री गणेश पुराणे उपासना खंडे राजा दुःख वर्णन नाम द्वितीयोऽध्यायः. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद.